मी शेतकरी बांधवांनो, आज अ, आपल्या टूरचा अ, जवळजवळ चोवीसावा पंचवीसावा दिवस आहे आणि सर्व एरिया कव्हर करत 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 आज अ, नागपूर जिल्ह्यामध्ये आम्ही आलेलो आहोत. आणि नागपूर जिल्ह्यामध्ये वैशाली मॅडम आणि आष्टनकर साहेबांनी जो मार्गदर्शन करून या ठिकाणी गहू बनवला त्या शेतकऱ्याच्या भेटीसाठी आम्ही आलेलो आहोत. शेतकऱ्याची ओळख आधी तुम्हाला करून देतो. दादा, काय नाव तुमचं?
पुरुषोत्तम गाडगे.
पुरुषोत्तम गाडगे. तुमचा तालुका जिल्हा कुठला येतो?
सोनेगाव, मुक्काम सोनेगाव, तालुका जिल्हा नागपूर.
हां, Mobile number?
Mobile number त्र्याण्णव झिरो पाच पंचवीस अकरा सत्तेचाळीस.
बरं, अ, हा अ, गहू जो आहे तो तो तुम्ही कधीपासून पेरतात?
हां,
म्हणजे
हा गहू तर आधीपासूनच पेरतो आम्ही.
हा साधारणतः किती वर्षापासून तुम्ही गव्हाचं पीक घेतात?
गव्हाचं पीक आम्ही अठरा वीस वर्ष झाले.
अठरा वीस वर्ष झाले, बरोबर.
हो हो, गव्हाचं पीक घेतो, परंतु यावर्षी श मिशन समृद्धीच्या द्वारे करण्यात आली शेती, तर त्या औषधचा वेगळा परिणाम वाटतो आम्ही.
हम्म. बरोबर बरोबर. मिशन समृद्धीच्या अंतर्गत नेमकं तुम्ही काय केलंय?
मिशन समृद्धीच्या अंतर्गत नेमकं आम्ही चण्यावर फवारणी केली, गव्हावर फवारणी केली आणि प्रात्यक्षिक म्हणजे कपासावर एखादी ओढ मारून पाहिली तर आम्हाला थोडा फरक जाणवला.
हो, हा, अच्छा, बरं बरं बरं. आणि अं, काय काय औषधं घेतले तुम्ही मिशन समृद्धीच्या अंतर्गत?
लेक्सा क्वालिटी आहे.
औषधी लेक्सा,
लेक्सा क्वालिटी
हा,
आपलं त्याच्यात कोणतं पीक, प्रोटेक्शन आणि क्वालिटी,
प्रोटेक्शन, क्वालिटी.
तीन प्रोडक्ट घेतले तुम्ही, बरोबर आहे.
तीन प्रोडक्ट.
आता हा जो गहू आहे, या गव्हाच्या बाबतीत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे की आता ह्या पद्धतीची जी ओंबी आहे आणि ह्या हे जे फुटवे या गावाला फुटले, तर हे याच्यानुसार तुम्हाला काय वाटतं की बाबा येणारं ॲव्हरेज दरवर्षीपेक्षा जास्त राहील का कमी राहील?
हो, जास्त राहील. एवढंच झालं की माझं शेतीत थोडंसं पेराच्या वेळेस हा गहू एकदम पातळ होता.
हा, पातळ होता.
हो, काहीच दिसे नाही असं वाटे मला की मोडाव, परंतु मी राहू दिला तसाच.
हा हा,
पण या औषधच्या द्वारे मला असं वाटून राहिलं आज की आपण पेरणी त्या पद्धतीचीच करावं.
अच्छा. तर अ, तुमची इच्छा होती का बाबा हा गहू जमला नाही आपल्याला, हा आपण मोडून टाकायला पाहिजे.
हा हो, निश्चितच निश्चितच.
आणि ह्या मोडून टाकणाऱ्या गव्हाचं सुद्धा उत्पन्न जे आहे तर ते दरवर्षीपेक्षा एक्स्ट्राचं
हो, एक
जास्त वाढ
येणार आहे, जास्त येणार आहे.
हो हो
ओंबी एकदम व्यवस्थित भरली आहे आणि अ, एक नंबर हा प्लॉट या ठिकाणी जमलेला आहे. अ, सोबत अजून सहकारी शेतकरी सुद्धा आहेत. दादा, काय नाव तुमचं?
हो, सुनील बिरे.
सुनील बिरे, विठ्ठलराव बिरे,
सुनील विठ्ठलराव बिरे. गाव तुमचं हेच. तुमचा मोबाईल नंबर अलीकडे या थोडंसं, मोबाईल नंबर तुमचा सांगा.
सोनेगाव. त्र्याण्णव झिरो नऊ पंधरा शहाण्णव चोवीस.
हा, तुम्ही पण आपले प्रोडक्ट वापरलेत का?
हो.
तुमची पण मिशन समृद्धीच्या अंतर्गत ट्रीटमेंट सुरू आहे. तुम्ही कशावरती वापरले?
मी चण्यावर वापर.
चण्यावरती. काय परिस्थिती होती चण्याची?
माझे माझा चणा आधी बाकीच्या चण्यापेक्षा थोडा चांगला होता आणि मधात थोडं ते चण्याला मर रोग जास्त आली होती.
हा, मर रोग लागलेली.
तसंच मी आष्टनकर सरांना फोन केला.
त्यांनी येऊन प्लॉट बघितला. त्यांनी मग त्या मिशन समृद्धीच्या याच्यातलं आम्हाला सांगितलं का ह्या ह्या फवारणी कर. ती फवारणी केली, आज ती पूर्ण थांबली आहे मग.
हा, मर थांबली शंभर.
हां, माझे तीन फवारण्या झाल्या.
किती फवारण्या झाल्या तुमच्या? ॲव्हरेज वाढेल का कमी होईल?
वाढेल.
ॲव्हरेज वाढेल. फुटवे चांगले, ब्रांचिंग चांगली, घाटे चांगले, सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित आहे.
फुटवे चांगले.
दादांनी सुद्धा आपल्या प्रोडक्टची ट्रीटमेंट घेतलेली. तुम्ही कशावरती?
नाही, हे आहे.
नाही, तुमची अजून. हा, साहेबांनी
या इकडे या.
हं.
सुद्धा या सर, या समोर या.
या
अं, तुम्ही कशावरती आपले प्रोडक्ट वापरले ते?
चला.
चण्यावरती.
चण्यावरती. कसे समाधानी आहे ना?
हो हो समाधान आहे, म्हणजे चांगली क्वालिटी आहे.
हा, किती स्प्रे घेतले तुम्ही?
मी दोन स्प्रे घेतो.
दोन स्प्रे घेतले. क्वालिटी लेक्सा प्रोटेक्शनचे.
हो.
दरवर्षीपेक्षा उत्पन्न वाढेल का कमी होईल?
हो, तर वाढते ना आता, वाढल्यावरच सांगतो आता मी.
हा हा हो, ब्रांचिंग चांगलं केलेलं आहे व्यवस्थित, ब्रांचिंग वगैरे व्यवस्थित केलेलं आहे, घाटे वगैरे व्यवस्थित आलेले.
<laughs> पण आजच्या आजच्या वेळेस पीक परिस्थिती चांगली आहे. व्यवस्थित व्यवस्थित.
आणि या सगळ्या शेतकरी बांधवांना आपले सहकारी जे आष्टनकर साहेब आहेत ते सगळे त्यांचे गुरुबंधू आहेत आणि त्या त्यांच्या प्रेमापोटी या ठिकाणी या सगळ्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन आष्टनकर साहेबांनी केलेलं आहे.
हां, गुरुबंधू आहे.
आणि आष्टनकर साहेब, तुमच्या सुद्धा प्रतिक्रिया आज आपल्याला समजून घ्यायची आहे का तुम्हाला काय वाटतंय का बाबा मी ह्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन, तुमचे जे गुरुभाऊ आहे त्यांना जे मार्गदर्शन केलं तर त्याचे हे परिणाम सगळे समोर आहे, तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी आहो सर, समाधानी आहो. आता जे आपण सजेशन दिलं यांना पण त्यांनी केलं त्या हिशोबाने नाही का, दवाईचा वापर बरोबर केल्यामुळं फसल व्यवस्थित वाटून राहिली.
हा हा हा. आणि मित्रांनो, आमचे सहकारी सुद्धा या ठिकाणी आहेत, सुनील सर. सुनील सर, काय वाटतं, तुम्ही पण भरपूर मार्केटमध्ये फिरतात आणि बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघतात प्लॉट, काय या प्लॉट विषयी तुमच्या काय प्रतिक्रिया आहे?
भरपूर प्लॉट पाहिले, पण ह्या प्लॉटसारखा प्लॉट नाही पाहिला. पहिली वेळ पाहत आहे मी.
शंभर टक्के मित्रांनो, खूप ठिकाणी आम्ही फिरत असतो आणि ही जी ओंबी जी आहे आणि या स्टेजमध्ये ही जी ओंबी आलेली आहे, तर मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की इथं वीस ते तीस टक्के उत्पन्न आम्हाला एक्स्ट्रा अपेक्षित आहे.
शंभर टक्के. आता या या टायमाला.
आणि ते शेतकरी बांधव सुद्धा सांगतील की फुटवे आणि ओंबी ज्या पद्धतीने आहे ते एक्स्ट्रा उत्पन्न येईल का नाही येईल, बरोबर.
येईल जरूर.
आपलं पाच सहा जणांचं इथं एक एकमत या ठिकाणी होतं आणि असेच रिझल्ट आपल्याला मिशन समृद्धीच्या माध्यमातून बघायला मिळतील. तर मी स्वतः सुद्धा खूप समाधानी आहे की बाबा पाचशे सहाशे किलोमीटर आपण एखाद्या ठिकाणी जातो आणि तिथं शेतकरी बांधव एकदम आतुरतेने वाट बघत असतात, जमतात आणि समाधान व्यक्त करतात. तर आम्हाला या ठिकाणी हेच शेतकरी बांधवांच्या बाबतीत अपेक्षित आहे की कुठल्याही शेतकऱ्याचा जो आहे तो बेनिफिटच इथं व्हायला पाहिजे, ॲव्हरेज वाढायला पाहिजे, पीक चांगलं राहायला पाहिजे, याच्यासाठी ही सगळी तळमळ सुरू आहे. तर मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे?
वापरायला पाहिजे, वापरायला.
वापरायला पाहिजे.
शंभर टक्के सगळ्यांना हेच वाटतंय की बाबा हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे.
शंभर टक्के.
तर या ठिकाणी अतिशय समाधानी सगळेजण आहेत, बरोबर आहे. तर अशाच पद्धतीचे जे रिझल्ट आहे ते रिझल्ट जर तुम्हाला बघायचे असतील तर आपण सुद्धा आपल्या शेतावरती हे प्रोडक्ट या ठिकाणी वापरायला पाहिजे आणि अशा पद्धतीचे रिझल्ट घ्यायला पाहिजे. धन्यवाद, सगळ्यांचे आभार, धन्यवाद.